आज 4 दिवस झालेले आहे. 4 दिवस.
4 दिवस झाले झाले, पण 8 दिवस राहायचं होतं मला.
मग परत उद्याचं काय आहे?
कुठे कामं तर करावंच लागतं.
4 दिवस सासूचे, 4 दिवस सुनेचे, असं पण असते.
सासूच्या घरी का आराम असते?
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडे राधिका पण आहे
हा, देव पण आहे का?
आणि देव पण आहे. देव म्हणजे पूर्ण काय तिचं?
माझ्या काकूची मुलगी.
काकूची मुलगी, माझी मेवणी आहे,
हम्म. मेहुणी तुमची.
सर्वात लहान मेवणी.
हो.
केवढीशी आहे बघा, आणि खूप लाजते ती, कारण येतच नाही इकडे.
काय खाते तू? काय
शॉर्टकट देव आहे. आणि तसं नाव काय?
देऊ इकडं पा.
तसं नाव काय म्हटलं तिचं?
कॅमेऱ्यात बघ ना, कॅमेऱ्यात.
शॉर्टकटमध्ये देऊ, तसं नाव काय पूर्ण?
दिव्यांजली.
दिव्यांजली. हा, तेच आठवत नव्हतं. चालू आहे सध्या तयारी.
हो.
पण इकडे सर्व जे होतं, म्हणजे आलं तेव्हापासून चालू होतं आपल्याला जायचं आहे म्हणून. तिचं म्हणणं होतं की सध्या काही निघत जायचंच नाही, तर तेच चालू होतं की बा आत्ताच जेवण वगैरे केलं मस्तपैकी.
हा हो.
काय काय केलं जेवण?
पुरणाचा स्वयंपाक केला.
पुरणाची पोळी, आणखी जे जे पूर्ण स्वयंपाक असते पूर्ण केलेलं आहे.
हम्म. सर्व.
मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे. आणि
तुम्ही कशाला आले? 2 दिवस थांबत होते ना.
हो का, इकडे कधीच.
मग लगेच आले घ्यायला तुम्ही.
आज किती दिवस झाले माहिती आहे का तुला?
हा, किती दिवस?
आज 4 दिवस झालेले आहे. 4 दिवस.
4 दिवस झाले झाले, पण 8 दिवस राहायचं होतं मला.
मग परत उद्याचं काय आहे सण तुला समजते का?
हो, गुढीपाडवा आहे ना.
काय आहे उद्याला? आणि पहिला सण आहे मित्रांनो बघा. तरी हिला तेच म्हणणं चालू आहे की पहिल्या सणाला सासरवाडीला कुठं असते का तुम्ही सांगा.
घरीच असते.
म्हणजे तिच्या माहेरी जे असते तिकडे नसते, पण पहिला सण जे आहे ते सासरवाडीला करतात ना.
पण तब्येत नव्हती बरोबर. 8 दिवस राहायचं होतं मग. म्हटलं जाऊ द्या, आईची तब्येत नाही तिकडं, आईला पण वेळा लागला.
आयला तर वेळाला काय हाताला.
हम्म.
आणि पण पहिला सण आहे ना, पहिला सण गुढीपाडवा आणि नवीन वर्षातला मराठी वर्षानुसार पहिला सण आहे.
हम्म, त्यामुळेच. हम्म.
आणि त्यामध्ये कसं आहे, सर्व जे आहे हां घरची तयारीच करावी लागते ना सर्व.
घरीच. हा. हा, तेच.
उजेड कमी येत आहे,
हां.
सर्व तयारी करावी लागते घरी. आणि जे असतात गुढीपाडवा सण त्याची तयारी असते सर्व.
हम्म.
आणखी आईच्या हाताला पण लागलेलं आहे.
हो ना, त्यामुळेच म्हटलं की तर कशाला.
एवढं काय म्हणजे जायचं तर जाता येते असं. 4 दिवस झालेले, जास्त दिवस पण चांगलं नाही वाटत. 8 दिवस 10 दिवस.
तसं काही नसते, तब्येत नव्हती बरोबर माझी.
मग तब्येत बरोबर नव्हती का?
हम्म. 8 दिवस सहज आहे.
ठीक आहे, झाली तयारी?
हो, झाली ना. चालू आहे पॅक करून.
असं आहे. आता वेळेवर असते, तिकडून येताना 4 दिवस आधीच असते, म्हणजे एक दिवस आधीच बॅग करणं चालू राहते.
वेळेवर मग तुम्ही वेळेवरच आले ना आता. मग
तर वेळेवर असते इकडं
तेच तर.
सर्व. इकडं
बाबा कुठे?
ओम पण आहे आणि मामी पण आहे इकडं, आणि देऊ तिकडं आहे, कारण देऊ येत नाही आहे व्हिडिओमध्ये, लाजत आहे खूप. चला मग निघायचं आता दर्शन वगैरे.
का करतो?
देऊ ये इकडं, नाही येणार नाही.
नाही.
असं आहे बघा सर्व बॅगेच तयारी. आणखी गाडीने जायचं आहे. आता खूप उशीर होत आहे, कारण 6 वाजलेत आलेले आहे जवळपास. आणि इकडं मामा पण आलेले आहेत आताच आपल्या व्हिडिओमध्ये. आणखी अभि तिकडे बाहेर गेलेला आहे का?
अभि बाहेर गेला.
बऱ्याच जणांचं जे आहे ते सर्वजण आलेले आहे इकडचे.
हां
तर इकडं अभि पण आलेला आहे, कारण राधिकाला घ्यायला त्या दिवशी अभिच आलेला होता, म्हणजे अभिषेक.
हो, पण तुम्ही लग्न
पण मला कामाला जायचं होता आणि कामावर असल्यामुळे इकडं मुक्कामी पण राहिला नाही अभि.
हां
चालू होतं फोनवर की राह मुक्कामी आजचे दिवस.
हां तेच.
काय होतं, मुक्कामी राहायला पाहिजे होतं ना तू?
हो, आता पुढच्या पर्यंत राहिला.
पुढच्या वेळेस राहशील का? कारण तिकडे त्याचं पण कामाचंच होतं, त्याच्यामुळे तो पण घाईत असल्यामुळे राहिला नाही.
हां,
नेमकंच आलेलं आहे. आणि इकडं देव पण आलेलं आहे.
पहा ना माझ्या भेटीला किती झालं.
हो ना, श्लोक आहे, मनू आहे. मनू
काय?
नमस्कार कर.
नमस्कार.
तू कर देऊ.
नमस्कार.
आणि श्लोक पण आहे.
हो.
नमस्कार.
असं आहे, तिघ जण आलेले आहे. तर कशासाठी आलेले आहे?
काय पाहिजे तुम्हाला?
लड्डू.
लड्डू पाहिजे का? वा.
खरं तर लड्डूसाठी नाही आलेले आहे, ते आलेले आहे राधिकाच्या भेटीसाठी. कारण राधिका जी आहे 4 दिवसापासून गेलेले होते तिकडे गावकड माहेरला तिच्या.
कुठे ते अद्दर घ्यायचं, सांडवायचं नाही खाली.
आणि मग काय लगेच भेटायला किती फोन आले तुला मनूचे?
हो, 2-3 फोन आले.
काकू कधी येता म्हणून आहे ना मनू?
हो.
तू कधी फोन केला होता?
आता.
आता थोड्या वेळा आधी.
तर म्हणून थोड्या वेळा आधी फोन लावायला लावला तिच्या मम्मीला.
हम्म.
फोन लावला आणि विचारलं, काय विचारलं होतं?
काकू कधी येता?
काकू कधी येता म्हणून.
आणि फोनवर बोलून चालू होतं, निघा म्हणून लवकर या घरी, आम्हाला करमत नाही, कारण दिवसभर सोबत असतात.
दोन तीन फोन मग करमत नाही. बरोबर.
चला पुन्हा शकता.
असं आहे. म्हणजे आरशात पाहून खायचं आहे तुला?
सांडत नाही म्हणून.
हां, प्लेटीत द्यायचं होतं. चालते, काही हरकत नाही.
प्लेट ठेवू का? हे घे प्लेट.
सध्या असं आहे, सर्व तयार आहे. बॅग पण आले इकडे. म्हणजे काय काय खाऊ आणलात पाहिले आलेले आहे. खाऊ असते आणखी काय असते का ते?
म्हणून हे घे. काय
काय डबा देतात ना सोबत?
शिदोरी नाही ना, शिदोरी.
शिदोरी, शिदोरी पण आलेले आहे. शिदोरीमध्ये काय काय आहे?
पुरणपोळी
जे जेवण केलं तेच पुरणपोळी ते द्यावं लागते.
द्यावंच लागते म्हणते म्हटलं हा आईला कसं.
आणि होतं लोक तेच असते जे स्वयंपाक वगैरे करतात ते एक एक शिदोरी देतात आणि त्याच्यानंतर खाऊ असते थोडंसं दिलेला. तिकडे चिवडा खाऊ जो जो काही असेल समथिंग ते दिलेलं आहे सर्व.
देतात.
आणि लगेच आलं इकडे. पण आई कुठे गेलेली आहे?
आई मंदिरात गेली,
मंदिरात नाही गेलेली आहे. तर झालं इकडं शेवटी फायनली जे आहे ते राधिका
घरी पोहोचलेली
इकडं पोचलेले आहे घरी गुढीपाडव्यासाठी.
सासरा.
आणि आईच्या गोष्टी म्हणजे सासू सुनेच्या.
हो.
तिला विचारू राहिले किती दिवस सुख घेता आता, येत नाही म्हणे.
<laughs> राहत होते एक दोन दिवस. गुढीपाडवा आला ना.
पण मग गुढीपाडवा घरी असते ना, मग नवसाला लागते ना उद्यापासून,
हा तेच तर, घरी असते गुढीपाडवा. हो, नवीन वर्षाच.
नवीन वर्ष लागते ना, म्हणून मग सोमवारी घरीच पाहिजे लक्ष्मी घरची.
हो बरोबर आहे.
हं.
त्यामुळेच म्हटलं की लवकर याचा सण आहे आपल्या घरी.
हा तू म्हण नाही अजून एक दोन दिवस राहू दे.
हो ना, इकडे चालू होतं राधिकाचं, कारण मी जेव्हा गेलो ना तेव्हा चालूच
मी म्हणत होते.
हा हा.
होतं की थांबा लवकर आले तुम्ही म्हणत होती.
नाही मग पुढं जायचं होतं.
हा ते मधाचा सण आला ना, ते त्याच्यानं एकदम.
हो मला सण आला, नाही तर मग 8 दिवस राहत होते, पुढं गेले असते तर.
हा तेच.
तसं आहे म्हणा, राहू काही हरकत नसतं, काही प्रॉब्लेम नसतं, एक दोन दिवस राहिले असते तर.
हो
पण अनाज करणं गुढीपाडवा हा सण आलेला आहे नवीन वर्षाचा, त्याच्यामुळे घरीच पाहिजे असते.
हा म्हणून म्हणून आले.
हो.
म्हणून मग जे आहे ते राधिकाला घेऊन आलो घरी.
हा
पण तरी किती दिवस आराम? 4 दिवस खूप झाला होता ना.
हा 4 दिवस लय झाला का?
4 दिवस, मंगळवार मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, आज शनिवार, 4-5 दिवस झाले.
शनिवारी घरी.
4 ते 5 दिवस झाले असं.
हम्म.
3 दिवस राहिले समजा, जाचा एक याचा एक, 3 दिवस.
3 दिवस.
हा.
बस झाले ना मग तरी 3 दिवस. आता इथंच का दुःख आहे?
दुःख नाही.
ते माहेर तर माहेरच होतं.
खोकल्याची डास.
फरक पडते ना.
माहेरचं असतेच म्हणा आता.
हा, उशिरानं उठणं, स्वयंपाक नाही करणं.
टेन्शन नाही, नाही.
स्वयंपाकाचं टेन्शन नाही राहत.
इकडे टेन्शन राहते नाही.
हा.
माहेर म्हटलं की आरामशीर राहते काम.
मग सासर म्हणल्यावर स्वयंपाकाचं टेन्शन, सकाळी उठायचं टेन्शन.
प्रत्येकाला लागूच आहे ते आता, प्रत्येकाला.
मग सर्वांनाच असते ते.
मग आता सगळ्यालाच करावं
मग
मग छोटे
लागतं.
सर्वांच असते.
मोठे कामं तर करावंच लागते.
मग 4 दिवस सासूचे, 4 दिवस सुनेचे, असं पण असते.
सासूच्या घरी का आराम असते?
पण किती काय म्हटलं हक्काचं घर होते ना आता.
हा.
हम्म.
आता पण हक्काचं घर तिकडे म्हणतो होते माहेर म्हणून, पण आता सासरच हक्काचं घर होते ना.
हा.
हो मग.
जिथं आपण काम करेल ते हक्काचं घर आपलं,
हो, बरोबर आहे.
असं असते.
तरी पण आता ह्या पोरीला काहीच नाही. 35 किलोचं गठोडं आणू मी कापूस वेचून.
हम्म. पहिले.
असं आहे,
डोक्यावर आणू 35 किलोचं गठोडं आणि घरी येऊन मला कोपरवर पिठाच्या भाकरी करायला लागेल.
मग पहिलेचं काळ वेगळंच.
तेच असते. आता ते हां वेगळं होतं म्हणा त्यावेळेस,
मग भाकरी करणं,
हम्म.
पण खरंच केलेलं आहे ना खूप सारं.
संध्याकाळी चूल सारवणं, चूल बी सारवावं लागे संध्याकाळी.
कापूस खूप होतं आणि शेती पण केली होती आबाजीपाशी.
मग
आता तर काहीच नाही एवढं.
आबाजीपाशी शेती 60 एकरच्या वर शेती होती.
तरी संध्याकाळी सगळे काम झाले की संध्याकाळी अजून बेसन दळा लागे, चटणी कांडा लागे.
हम्म.
आता काहीच नाही, आयतं पाणी आहे बायाले.
चला फायनल जे आहे ते राधिका पोचलेली आहे घरी.
हो.
आता आईचं पण थोडंसं आहे, कामं कमी होतील, कारण बरंच काम चालू होते आईला पण.
हो,
2-3 दिवस झाले हाताला पण लागलेलं होतं,
हाताला लागलं
हो.
ते पण थोडंसं कमी होईल आता.
होतं माया फुटे.
हो ना, सांगत होते.
दोन बाया घेऊन गेली तर राहिलं होतं तर
हां,
म्हटलं आपणच
फुटी उपटायला गेली, हातालाच लागलं.
काहीच नाही, आता जायचं कामच नाही, होऊन जाईल आता.
कमी झालं.
कमी झालं. चला मित्रांनो, हां
होत्या दोन तीन बाया गेल्या.
चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच समाप्त करायचा आपल्याला, खूप मोठा होत आहे. या व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि फॉलो करा.
कमेंट करा, सबस्क्राईब करा.
तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.